Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी नाशिक शहराच्या उच्चभ्रू वस्तीत असलेल्या कॉलेज रोड परिसरात नाशिक महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागानं पोलीस बंदोबस्तात अतिक्रमण मोहीम राबवली. या अतिक्रमण मोहिमेत दुकानं, हॉटेल्स असे अवैधरित्या असलेले आणि टेरेसवर देखील असलेले हॉटेल महानगरपालिकेच्या वतीनं जमीनदोस्त करण्यात आली. गेल्या दोन दिवसांपूर्वी ठाकरे गटाचे नेते व माजी आमदार वसंत गीते यांच्या मुंबई नाका येथील संपर्क कार्यालयावर अतिक्रमण विभागानं मोठी कारवाई केल्यानंतर आता विभागानं आपला मोर्चा शहरात वळवला. गेल्या अनेक वर्षांपासून अवैधरित्या दुकानांवर अचानक अतिक्रमण विभागाने केलेल्या कारवायांमुळे काही काळ कॉलेज रोड परिसरात गोंधळ उडाला होता. मात्र अतिक्रमण विभागाच्या वतीनं आज सर्वच अतिक्रमण केलेले बांधकाम अतिक्रमण विभागानं जमीनदोस्त केली आहे आणि यापुढे अतिक्रमण विभागाकडून अशीच कारवाई सुरू असल्याचे देखील चर्चा सुरू आहे.